चला तर आज आपण बनवूया कुरकुरीत अशी बाकरवडीची रेसिपी. मस्त बघा फोडून दाखवते मी, मस्त कुरकुरीत झाली. तर आता त्याचं साहित्य पाहूया आपण. तर आता साहित्यामध्ये तुम्हाला सांगते मी, आपण ओवा घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे. मैदा आणि ओवा आपल्याला कणिक मळण्यासाठी लागणार आहे. एक वाटी मैदा घेतला आहे, मोठी वाटी आहे. तर एक चमचा तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा आपण जिरे घेतलेत, एक चमचा बडीशोप, हिरवी बडीशोप घेतलेले आहे, नंतर एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तर आता आधी आपण काय करू, चिंच आणि गुळाची आंबट गोड चटणी बनवून घेऊ किंवा आंबट गोड पाणी बनवून घेऊ. आणि त्याच्या आधी आपण कणिक मळून घेऊ, तर म्हणजे चिंच गुळाची चटणी बनेपर्यंत आणि आपलं साहित्य भाजेपर्यंत उंडा छान मुरला जातो. तर आता मैदा घेतला आहे, मैद्यामध्ये आपल्याला थोडेसे ओवा हातावर चोळून टाकला आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे छान अशी चव येते. आणि छोटी एक पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकल्यानंतर मैद्याला छान चोळून घ्यायचं, म्हणजे आपली बाकरवडी एकदम खुसखुशीत होईल. तर असं पूर्णपणे याला तेला तेल टाकल्यानंतर आपण चोळून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून आपण असा उंडा मळून घेतला आहे मैद्याचा. थोडा वेळ आता झाकून ठेवतो, तोपर्यंत आपले मसाले आणि चटणी बनवून घेतो. तर चटणी किंवा चिंच गुळाचा आंबट गोड पाणी काही म्हणलं तरी चालतं. तर पाणी टाकून आपण चिंच आणि गूळ बघा असं शिजवून घेतलेलं आहे. तर सगळं शि छान शिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे मी. आणि नंतर गाळून छान अशी याची बघा चटणी किंवा पाणी बनवून घेतलेलं आहे. आता इकडं आपण हे मसाले भाजून घेऊ. तर कढई गरम झाली की नंतर धने, तीळ, बडीशोप, खसखस, जिरे आणि यांना आता छान असं भाजून, छान म्हणजे एकदम असं लालसरच होऊन द्यायचं नाही आहे. असं बाकरवडी खाताना जो घमघमाट असतो ना, तो मसाला भाजताना अगदी सेम तसा घमघमाट मसाल्याचा तयार होतो. तेव्हा समजायचं की आपले मसाले छान असे भाजलेले आहेत. एक एक दोन मिनटं छान याला भाजून घ्यायचं आहे. भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेऊ. खोबरंही छान आपण खरबूस असं भाजून घेऊ.
तर बघा खोबरंही आपलं लालसर झालेलं आहे. तर आता खोबरं पण आपण काढून घेतो. आता हे सगळे मसाले, खोबरं बाकी सगळे मसाले जे आपण भाजून घेतलेत सगळं मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची बारीक असा मसाला तर तयार करून घेतो. तर याच्यामध्येच आपल्याला एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा आपल्याला सॉरी एक चमचा नाही अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण की मीठ टाकलं का मसाल्यामध्ये पण थोडीशी चव आळणीपणा लागत नाही, चव वाढते. आणि एक चमचा पिठी साखर टाकून घेतली. आता बघा याचा मस्त असा इतका घमघमाट मस्त खमंग असा वास सुटतो ह्या मसाल्याचा वाटून घेतल्यानंतर. तर असा मसाला मी वाटून घेतलेला आहे. तर चला आपण बनवूया आता बाकरवडीचं. बघा उंडा पण मऊ झाला आहे छान. तर तरी पण आपण थोडंसं तेल टाकून याला मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीचाच थोडासा म्हणजे अत भरपूर असा निब्बर उंडा तिंबायचा नाही, कारण की आपल्याला पातळ पारी लाटून घ्यायची असते मोठी चपाती, त्याच्यामुळे थोडासा सैलच ठेवायचा उंडा. तर आता आपण लाटून घेऊ. तर आणि अशा साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी जर माझ्या तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, कारण की सगळ्या रेसिपी मी आणि साध्या आणि सोप्या भाषेतल्या म्हणजे सगळ्याला समजतील अशा पद्धतीच्या असतात. जास्त काय अवघडात शिरून रेसिपी मी बनवत नाही शक्यतो, त्याच्यामुळं आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आता असं मोठी एक चपाती लाटून घेतलेली आणि आता आपण जी चिंच आणि गुळाची पाणी किंवा चटणी बनवून घेतलेली आहे ते त्याला लावून घेऊ. तर हे लावताना थोडं थोडं साईडला मी ठेवलेलं आहे, कारण की चिटक कडेपर्यंत जर लावलं तर मग ही पारी अशी चिटकणार नाही, त्याच्यामुळं थोडं साईड साईडला ठेवलेलं आहे. आणि हा मसाला आता वरतून आपण टाकून घेऊ. तर मस्त असं बघा मसाला टाकून घेतला आहे, हाताने थोडासा असा दाबून घ्यायचा आणि याच्यावरती आपल्याला बारीक शेव आहे ती शेव टाकून घ्यायची. शेव जर उपलब्ध नाही झाली तर तुम्ही स्किप पण करू शकता, म्हणजे नसल तर नाही वापरली तरी चालेल. तर आता बेलण्याने याला हलक्या हलक्या हाताने दाबून घेतो, म्हणजे सगळा मसाला छान चिटकून बसतो. आणि आता असं दुमतून रोल रोल करून आपल्याला मोठा असा रोल बनवून घ्यायचा आहे. त्याचे भरपूर असे पडदे पडतात, तर तुम्हाला दाखवते मी. आता दाबूनच बनवायचा आहे, जर थोडासा जरी ढिल्ला सुटला का मग बाकरवडी तळताना पूर्ण त्याच्या पाऱ्या निसटल्या जाऊ शकतात, त्याच्यामुळं दाबून दाबून असं गोल गोल रोल बनवून घ्यायचा. तर बघा असं बनवला आहे. आणि शेवटीला कसं आहे माझी मी उंडा ना जास्त म्हणजे घट्ट तिंबलेला नव्हता, थोडासा पातळसरच होता, त्याच्यामुळं चिटकतं छान. आणि जर नसल चिटकत तर थोडंसं पाणी लावायचं आणि छान चिटकून घ्यायचं. आता हलक्या हाताने एकच साईडकून आपण आणखी याला थोडंसं रोल रोल करू, म्हणजे लांबली जाते आपली ही पारी. तर असं कट करून घ्यायची, थोड्या थोड्या अंतरावर कट मारून अशी बाकरवडी कट करून घ्यायची. तर पहिल्या साईडला खरं तर एका साईडची पूर्ण भरपूर अशी काढली गेली पाहिजे, पण ती काढण्यात नाही आली माझ्याकडून. तर दुसरी बघा मध्यभागीची छान असे पडदे पडतात, तुम्हाला दिसतच असेल. तर हे असं घेतली का हे सगळं मी कट करून घेतले. तर ह्याला हलकंसं असं दाबून घ्यायचं. दाबल्यामुळं काय होतं बघा, जो मसाला आहे ना तो बाहेर पडत नाही आणि छान असा मध्येच राहतो. तळताना पूर्ण तेलामध्ये असं बाहेर पडत नाही, म्हणून थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं. तर सगळ्या बाकरवड्या बनवून घेतल्यात. इकडे तेल पण गरम झालंय. तर आता आपण बाकरवडी तळून घेऊ. तर तर आता आपल्याला गॅस कसं आहे कमीच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती तळायचं नाही, कारण की भरपूर पडदे असणार आहेत बाकरवडीचे. आतला पडदा पण छान असा कुरकुरीत झाला पाहिजे, वरच्याच साईडकून भाजला नाही पाहिजे. जेवढे आपण रोल दुमतलं आहे तेवढे आतपर्यंत पूर्ण भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी कमी गॅसवरती छान अशी बाकरवडी तळून घ्या. मस्त असं बघा तळून घेतलेले आहे. प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर जर अशी बाकरवडी बनवली का तुम्हाला सांगते, आपण जी विकत्रीची आणतो का सेम तीच चव असते, अजिबात वेगळी चव येत नाही. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा या दिवाळीला, तुम्हाला जर आवडत असेल बाकरवडी तर. तर बघू शकता एकच नंबर तयार आहे बाकरवडी, नक्कीच ट्राय करा.